तारीख एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चौदा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर व्हायला सुरुवात झाली होती. प्रथमच महाराष्ट्रातील प्रमुख चारही पक्ष निवडणुकांना स्वतंत्रपणे सामोरे गेले होते. युती आणि आघाडी तुटली होती. तरीही सुरुवातीपासूनच निकालात भाजपाने एकशे बावीस जागांवर आघाडी घेतली. मोदी लाटेचा प्रभाव स्पष्टपणे दिसत होता. तेवढ्यात महाराष्ट्रातील राजकीय पटलावर एक भूकंप घडला. एकेचाळीस जागा निवडून आलेल्या राष्ट्रवादीने भाजपाला बाहेरून बिनशर्त पाठिंबा दिला आणि एकसष्ट जागा निवडून आलेल्या शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर पूर्णपणे संपली. शिवसेना विरोधी पक्षात बसली आणि विरोधी पक्षनेते झाले eknath shinde. कट टू दोन डिसेंबर दोन हजार चोवीस. माहिती अधिकार कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी eknath shinde विरोधी पक्षात, विरोधी पक्षात संपवण्याचा भाजपचाच कट अशा आशयाचं ट्विट केलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा महायुती तुटणार, eknath shinde विरोधी बाकावर बसणार अशा चर्चा सुरू झाल्या. पण अशा चर्चा सुरू होण्यामागची नेमकी इनसाइड स्टोरी काय आहे, सविस्तर ऐका. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन कित्येक दिवस उलटले आहेत. महायुतीला मताधिक्य मिळालं असं असलं तरीही राज्यातील सत्ता स्थापनेचा तिढा मात्र अद्यापही सुटलेला नाही. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार, गृह खातं आणि इतर पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार, मंत्रिमंडळ वाटपामध्ये कोणत्या पक्षाला झुकतं माप दिलं जाणार याविषयीचे तर्कवितर्क सध्या लावले जात आहेत. परस्पर विरोधी वक्तव्य, चर्चा आणि बैठका यांच्या पलीकडे अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नसल्यामुळं राज्यातील सत्ता स्थापनेसंदर्भात बराच संभ्रम पाहायला मिळत आहे. एकीकडे राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde काही दिवसांपासून प्रकृती अस्वस्थतेमुळे मुख्य प्रकाश झोतापासून दूर राहिले असले तरीही मंत्रिमंडळात शिंदेंच्या मागण्या नेमक्या काय आहेत याची बरीच चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. गृहमंत्रीपद आणि तेरा मंत्रिपदांच्या मागणीवर शिंदेंचा शिवसेना पक्ष ठाम असल्याचं बोललं गेलं. सुरुवातीला मुख्यमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्री पदासाठी सुद्धा त्यांच्या नावाच्या चर्चांना वाव मिळाला. त्यातच आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या एका पोस्टने सत्ता स्थापनेत गुंता आणखी वाढवलाय असं म्हणणं गैर ठरणार नाही. एकनाथ शिंदेंच्या वाट्याला विरोधी पक्षनेतेपद जाणार असल्याची एक प्रश्नार्थक पोस्ट त्यांनी केली आणि हा तिढा आणखी वाढल्याचं स्पष्ट झालं. दमानिया यांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये लिहिलेल्या ओळी पाहता येत्या काही दिवसात महायुतीत नेमक्या कोणत्या राजकीय घडामोडी घडणार आणि खरंच राज्यात पुन्हा एकदा नवा राजकीय भूकंप येणार का हाच प्रश्न उपस्थित होत होता. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवणारे दमानिया यांचे हे ट्विट काय आहेत आपण पाहूयात. पहिलं ट्विट, शिंदे विरोधी पक्षात, विरोधी पक्ष संपवण्याचा हा भाजपाचाच कट, सत्ता पण आमचीच आणि विरोधी पक्ष पण आमचाच, बाकी पक्ष विरोधी पक्ष नेताच अस्तित्वात ठेवायचे नाहीत, गावी जाणे, ताप येणे, पुन्हा घरी येणे, पुन्हा बरं न वाटणे ही भाजपची स्क्रिप्ट. त्यांचं पाठोपाठ दुसरं ट्विट, eknath shinde विरोधी पक्ष नेते, परवा आज संध्याकाळी आमच्या काही कार्यकर्त्यांना मी एक पत्रकार भाऊंशी झालेला संवाद सांगत होते. चार दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन भाजपाला समर्थन देणारे शिंदे अचानक गावी गेले, मग ताप काय आला, मग घरी काय आले, दाल में कुछ काला है. सध्या त्यांची ही दोन्ही ट्विट चांगली चर्चेत आली आहेत. इतकंच नव्हे तर शिंदेंनी गावी जाणे, ताप येणे, पुन्हा घरी येणे ही भाजपचीच स्क्रिप्ट असल्याचं म्हणत अंजली दमानिया यांनी भाजपावर निशाणा साधला आहे. विरोधी पक्ष संपवण्यासाठी भाजपचे षडयंत्र असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. भाजपला आपलाच माणूस विरोधी पक्षनेते पदावर बसून विरोधी पक्षच नष्ट करायचा आहे, तर एकनाथ शिंदेंनी असे प्रयोग करू नये, लोकशाही जिवंत ठेवावी असा हल्लाबोलही अंजली दमानिया यांनी केला आहे. महाराष्ट्राचं राजकारण कधी कोणतं वळण घेईल हे एखाद्या भविष्यवेत्यालाही सांगता येणार नाही. आधी सांगितल्याप्रमाणे दोन हजार चौदा साली विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. राष्ट्रवादीने भाजपला बाहेरून बिनशर्त पाठिंबा दिला आणि बार्गेनिंग पॉवर संपलेल्या शिवसेनेला विरोधी बाकावर बसावं लागलं. एकनाथ शिंदेंची विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली. मात्र पंधरा वर्ष सत्तेबाहेर राहिलेल्या शिवसेनेच्या नेत्यांना सत्तेविना राजकारण करणं मुश्किल वाटू लागलं. असं म्हटलं जातं की भाजपसोबत सत्तेत सहभागी व्हायला पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा तेव्हाही विरोधच होता. मात्र भाजपाशी अंतर्गत सलगी राखून असलेले शिंदे आणि त्यांचे सहकारी यांनी आपली शिवसेनेतील ताकद दाखवून दिली आणि शिवसेनेला भाजपसोबत सत्तेत सहभागी व्हावं लागलं. शिंदेंचे विरोधी पक्षनेतेपद औटघटकेचे ठरले. विरोधी पक्षनेते पदावर असलेले शिंदे अवघ्या तेहतीस दिवसात fadnavis सरकारमध्ये सामील झाले आणि कॅबिनेट मंत्री सुद्धा बनले. पुढे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात युती सरकारमध्ये अनेकदा वाद विकोपाला गेले. शिवसेना नेत्यांनी राजीनामे लिहिले, मात्र fadnavis आंनी सर्व गोष्टी बेमालूमपणे हाताळल्या. अर्थात याचेच उट्टे उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर कसे काढले हे आपल्याला माहीतच आहे. आजच्या घडीला महाराष्ट्रातील प्रमुख पक्षांचे राजकीय बलाबल पाहता भाजपाला बहुमताची मॅजिक फिगर गाठण्यासाठी अवघ्या बारा जागांची आवश्यकता आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भाजपाला बाहेरून पाठिंबा देण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे दोन हजार चौदा प्रमाणे यावेळच्या शिवसेनेचीही बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका एकनाथ शिंदेंच्या लोकप्रिय चेहऱ्यावर लढल्या गेल्या, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करावं अशी मागणी शिंदे समर्थकांकडून केली जात आहे. मात्र भाजपच्या अंतर्गत गोटातून fadnavis यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी आघाडीवर आल्यामुळे नाराज झालेले शिंदे विरोधी पक्षात बसतील का असा प्रश्न उपस्थित होत आहे. शिवाय आजपर्यंत भाजपावर विरोधी पक्ष संपवण्याचा कट रचत असल्याचा आरोप वारंवार झाला आहे. त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्रातील अत्यंत अस्थिर राजकारण आणि अंजली दमानिया यांचे ट्विट पाहता कधी काही होईल याचा नेम नाही असंच म्हणावं लागेल. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं? eknath shinde खरंच विरोधी पक्षनेते होतील का?
तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच ही माहिती आपल्याला कशी वाटली तेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच पद्धतीच्या माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.